संपूर्ण जनतेचा विजय जनतेने कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी केलेलं काम आणि आपल्या सरकारने केलेला विकास या जोरावरती हे आपल्या कोकणामधून म्हणजे अगदी तिकडून सिंधुदुर्ग पासून रायगडपासून ठाणे पालघर कल्याण हे जर आपण पाहिलं जर आपण पाहिलं तर हा जनतेने दिलेला कौल आहे आम्ही तो स्वीकारलेला आहे आणि आम्ही अभिनंदन करतोय पहिलं जनतेचं कारण जनता आहे तर आम्ही आहोत आणि म्हणून आत्ता आमच्या खासदारांचं दुसरं अभिनंदन करतोय कारण त्यांनी केलेली मेहनत दिलेला विश्वास हा मतदारांनी सार्थ ठरवलेला आहे आणि त्यासाठी आज पुन्हा एकदा संपूर्ण रायगड लोकसभा मतदारसंघाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो स्वागत करतो आणि धन्यवाद देतो महाड मतदारसंघामध्ये मला वाटतं चार हजार सातशेच्या जवळपास काहीतरी लीड मिळालेला आहे आम्ही त्याच्यामध्ये खुश नाही आहे कारण आम्ही जी काय मेहनत घेतलेली होती ही आमची मंत्री महोदयाने आम्ही सगळे बरोबर होतो तिथे आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी परंतु जो काय स्टेट मुस्लिम समाज बौद्ध समाज आणि काही प्रमाणात कुणबी समाज हा वन साईड जो काय चालला त्याच्यामुळे आम्ही मागे राहिलो हे आम्ही स्वीकारतोय त्याबद्दल काय काळजी करायचं कारण नाही दासावं आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच पदाधिकारी कार्यकर्त्यांचे नेते मंडळांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्याचबरोबर ज्या जनतेने पुन्हा एकदा खासदार तटकरी सर्वांना या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी दिली त्या संपूर्ण जनतेचे मतदार भगिनींचे मी मनापासूनचे आभार मानते हा विजय हा आम्ही अतिशय नम्र पद्धतीनं स्वीकारत आहोत कालावधीमध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही अधिकाधिक कामं करण्यासाठी आणि हा जिल्हा पुढे नेण्यासाठी हा मतदारसंघ पुढे नेण्यासाठी कटिबद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जवळपास का साधारणपणे चिन्हावर चार जागा लढवलेल्या होत्या आणि त्यामध्ये आत्ताच्या घडीला आपल्याला एक जागेवर यश आणि काही ठिकाणी मतमोजणी ही सुरू आहे ती अजून अंतिम टप्प्यामध्ये आहे पण साधारणपणे मला खात्री आहे की आणखी पुढच्या एक तासामध्ये महायुती ला निश्चितपणाने यश या निवडणुकीमध्ये प्राप्त होईल मतदार बंधू भगिनी राज्यातले नक्कीच हे महायुतीच्या कडे कल हा आपला नक्कीच देतील मी आता ज्या लढती सुरू आहेत त्या सगळ्या महायुतीच्या उमेदवारांना सुद्धा या निमित्ताने शुभेच्छा देईल महायुतीचे उमेदवार आदरणीय तनपे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो चांगल्या बहुमताने तनपे साहेब विजयी झाले हा खऱ्या अर्थाने जनतेचा जनतेचा विजय असं मी सांगेन पण महाआघाडीचे नेते आणि रायगडचे सुपुत्र स्वतःला म्हणणारे त्यांनी सांगितलं होतं तर मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनेलच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील